विद्यार्थी मित्रांनो, Sulabhbharti Marathi इयत्ता सहावी या पाठ्यपुस्तकामधील जी नववी कविता आहे घर, तर या घर या प्रस्तुत कवितेवरती आधारित पाठ्यपुस्तकातील स्वाध्यायातील प्रश्न आणि त्यांची उत्तरं, त्याचबरोबर प्रस्तुत कवितेवरती आधारित अतिरिक्त महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरं या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत. तर सुरुवातीला स्वाध्यायातील प्रश्न आणि त्यांची उत्तरं हा भाग आपण पाहूया. यामध्ये स्वाध्यायातील पहिला प्रश्न आहे, एक दोन वाक्यांमध्ये उत्तरे लिहा. यामधला पहिला प्रश्न आहे की माणसाची पहिली शाळा कुठे सुरू होते? बघा, याचं उत्तर आहे माणसाची पहिली शाळा ही घरात सुरू होते. बघा, पुढचा प्रश्न आहे, घराने कोणत्या गोष्टी जवळ कराव्यात? घराने नवीन मूल्य व नवीन ज्ञान जवळ करावं. आणि त्याच्या पुढचा प्रश्न आहे, आईच्या हातचं जेवण कसं असतं? तर आईच्या हातचं जेवण ते म्हणजे अतिशय चविष्ट आहे ना, म्हणजे स्वादिष्ट असतं है ना, रुचकर असतं. पुढचा प्रश्न आहे, घराचे वर्णन कोणत्या शब्दात केलेले आहे? बघा, घर म्हणजे नुसतं दगड, विटा आणि सिमेंटपासून बनवलेल्या चार भिंतीने तयार केलेली वस्तू नसून ती एक सुंदर कलाकृती असते. ती एक आनंदी वास्तू असते. घरात फक्त वेगवेगळ्या खोल्या असून चालत नाही, तर घर म्हणजे जिव्हाळा व प्रेमाने भरलेल्या ओल्या भावना असते. घरातच आपण शिक्षणाच्या पहिल्या शाळेत शिकत असतो. घर म्हणजे फक्त पसारा किंवा केवळ निवारा नसून त्याला स्वतःचा असा एक चेहरा व कहाणी असते. घराला स्वतःची अशी एक ओळख असते. घरापासूनच आपण पाहायला, चालायला, धावायला, लढायला आणि दुःखाचे डोंगर चढायला शिकतो. घराने सतत सावधान व समाधानी असावं. घराने सतत काळाचं भान ठेवावं. त्याने नवनवीन मूल्य स्वीकारावीत व नवनवीन ज्ञान आत्मसात करावं. घरात आई अपार कष्ट करत असते. आजी सतत घरातल्या लहानग्या मुलांना गोष्टी सांगते, तर आजोबा सतत सर्वांशी गप्पा मारत असतात. घरी आई जे सर्वांसाठी जेवण बनविते ते अतिशय चविष्ट व रुचकर असतं. अशा प्रकारे कवी धुंडीराज जोशी यांनी घराचं वर्णन केलेलं आहे. पुढचा स्वाध्यायातला प्रश्न आहे, आकृती पूर्ण करा. घर व्यक्तीला काय काय शिकवतं? तर घर व्यक्तीला पाहायला, चालायला, धावायला, लढायला आणि दुःखाचा डोंगर चढायला शिकवतं.
पुढचा प्रश्न आहे बघा, शब्दातील शेवटचं अक्षर येणारे कवितेतील शब्द शोधून लिहा. जसं वस्तू, खोल्या, जिव्हाळा, पसारा, पाहायला, सावधान, भान, गोष्ट, चविष्ट. तर बघा यालाच म्हणायचं यमक जुळणारे शब्द. बघा वस्तू म्हणजेच वास्तू है ना, खोल्या ओल्या, जिव्हाळा शाळा, पसारा निवारा. बघा याला यमक जुळणारे शब्द म्हणजेच रायमिंग वर्ड्स असं म्हटलं जातं. पाहायला चालायला, लढायला चढायला, सावधान समाधान, भान ज्ञान, गोष्ट कष्ट, चविष्ट गप्पिष्ट. पुढे बघा योग्य पर्याय निवडायचा आहे. घरात हव्या भावना ओल्या म्हणजे काय? याचा बघा तीन पर्याय दिलेले आहेत. तीन पर्यायांपैकी बघा घरात हव्या भावना ओल्या म्हणजे काय, तर घरातील व्यक्तींनी परस्परांवर प्रेम करावं. पुढे बघा घर शिक्षणाची पहिली शाळा, तर म्हणजे काय, घरापासून शिक्षणाला सुरुवात होते. पुढे बघा जवळ करावीत नवी मूल्य नवीन ज्ञान, म्हणजे रोज नवीन मूल्यांची व ज्ञानाची पुस्तके वाचावीत. आता पुढचा शब्द बघा, तुमच्या परिसरातील घराला दिलेली नावं यांची यादी करा. बघा आपण गावामध्ये शहरांमध्ये है ना घरांना वेगवेगळ्या प्रकारे दिलेली नावं त्या ठिकाणी पाहत असतो. तर या ठिकाणी उदाहरणादाखल तुम्हाला काही नावं या ठिकाणी दाखवतोय. मग त्या ठिकाणी तुम्ही तुम्ही पण गावांमध्ये घरामध्ये नावं दिलेली असेल तर ती नावंसुद्धा तुम्ही या ठिकाणी लिहू शकता. बघा त्या मातृछाया, गोकुळधाम, शांतिनिवास, कृष्णकुंज, गीताई, ग्रीन व्हिला, दीपांजली, शिवसदन, ना राधाकृष्ण निवास, मातोश्री, सह्याद्री व्हिला, है ना, मनस्मृती, केशवधाम, है ना, शांतनू निवास, वृंदावन, उत्कर्ष. तर आणखीन तुम्ही या ठिकाणी है ना तुम्हाला जर अशीच नवनवीन अजून काही नावं घरावरती पाहायला मिळाली असेल तर तुम्ही त्या ठिकाणी लिहू शकता. खालील शब्द आणि त्यांचे अर्थ लक्षात ठेवा. बघा चविष्ट म्हणजेच चव असणारे, विशिष्ट म्हणजेच ठराविक प्रकारचे, भ्रमिष्ट म्हणजे भ्रम झालेला, आणि गप्पिष्ट म्हणजे गप्पा मारणारा, कोपिष्ट म्हणजे रागावलेला, आणि अनिष्ट म्हणजे योग्य नसलेला म्हणजेच अयोग्य. तर काही शब्दांचे लिंग ओळखा आणि वचन बदला.
बघा, उदाहरणार्थ शब्द दिलेला आहे घर, त्याचं लिंग हे नपुसकलिंगी आहे, कारण आपण ते घर म्हणतो आणि घर या शब्दाचं अनेक वचन घरे होतं. तसेच बघा, भिंत हा शब्द स्त्रीलिंगी आहे, कारण आपण ती भिंत म्हणतो आणि भिंत या शब्दाचं अनेक वचन भिंती होतं. चेहरा, तो चेहरा म्हणून तो शब्द पुल्लिंगी आहे, त्याचं अनेक वचन चेहरे असं होतं. बघा, निवारा, तो निवारा है ना, हा शब्द पुल्लिंगी आहे आणि अनेक वचन निवारे होतं. बघा, आई, आई हा शब्द स्त्रीलिंगी आहे है ना, आणि त्याचं बघा आई याचं अनेक वचन आया होतं है ना. डोंगर, तो डोंगर पुल्लिंगी शब्द आहे आणि अनेक वचन डोंगरच होतं. बघा, हवा, ती हवा स्त्रीलिंगी शब्द आहे आणि त्याचं अनेक वचन हवाच होतं. आजोबा है ना, आजोबा बघा, आपण आजोबांना जर आपण आदरार्थी बोललं तर ते आजोबा म्हणतो आणि बघा या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे है ना, आणि नपुसकलिंगी शब्द आहे आणि अनेक वचन आजोबाच होतं. आता पुढचं बघा, खालील शब्द शिक्षकांच्या मदतीने समजावून घ्या. घर या शब्दाला समानार्थी असणारे शब्द बघा, घर म्हणजे सदन, घर म्हणजे धाम, घर म्हणजे निवास, घर म्हणजे गृह, घर म्हणजे आलय, घर म्हणजे भुवन. हे बघा, सदन, धाम, निवास, गृह, आलय, भुवन. तसंच सूर्य या शब्दाला आदित्य, दिनकर, प्रभाकर, रवी, भास्कर, मित्र, भानू, दिवाकर अशा प्रकारचे शब्द आहेत. खालील शब्द बघा, सूर्य, चक्र, राष्ट्र, वाऱ्यावर हे शब्द अशा प्रकारे वाचायचे. तर बघा, वस्तू आणि वास्तू या दोन शब्दांतील लेखनामध्ये फक्त काना दिल्याने फरक पडतो. बघा, वस्तू इथं वला काना जोडलाय, वास्तू तर परंतु अर्थामध्ये खूप फरक पडतो. बघा, तर खालील दिलेल्या शब्दांचे अर्थ, जसं वस्तू म्हणजे जिन्नस किंवा नग आणि वास्तू म्हणजे घर. तसेच काही शब्द आहेत बघा इथं, कप म्हणजेच काप है ना, तार म्हणजे तारा, खरे खारे, गर गार, घर घार, चार चारा, पर पार, वर वार किंवा वारा है ना. अशा प्रकारे काना दिल्यामुळे त्या शब्दांमध्ये कशा प्रकारे फरक पडतो ते या ठिकाणी दिलेले. बघा आता कप आणि काप, कप म्हणजे एक चहा पिण्याचं साधन आहे आणि काप म्हणजे फळाची फोड असते. बघा, आपण आंबा कापल्यानंतर त्याच्या फोडी बनवतो, त्यालाच काप म्हणतात.
पुढे बघा तार, तारा. बघा तार म्हणजे धातूची पातळ एक गोल तार असते आणि तारा आकाशामध्ये चमचमणारा. तसं आता बघा खरे म्हणजे सत्य आणि खारे म्हणजे खारट. जसं आपण म्हणतो ना समुद्राचं पाणी खारं आहे, तशा प्रकारे. पुढे बघा आता गर म्हणजे फळातील मगज ना, आणि गार म्हणजे थंड. घर म्हणजे सदन किंवा वास्तू आणि घार म्हणजे आकाशामध्ये उंच उडणारा एक पक्षी आहे. चार है ना, चार हा एक अंक आहे आणि चारा म्हणजे जनावरांचं खाद्य किंवा जनावरांचं अन्न. पर, पर म्हणजे पंख आणि पार म्हणजे झाडा झाडाभोवती दगडांचा बांधलेला ओटा किंवा त्याला चबुतरा पण म्हणतात है ना. वर म्हणजे लग्नासाठी उपवर मुलगा आणि वार म्हणजे हत्याराचा घाव किंवा प्रहार किंवा वार म्हणजे आठवड्यातील वार पण होतं. अशा प्रकारे बघा आता पुढचा प्रश्न आहे की तुमच्या घराचं चित्र काढून रंगवा आणि त्याचे सहा सात वाक्यांमध्ये वर्णन करा. उदाहरणादाखल तुम्हाला या ठिकाणी बघा की माझ्या घराचं नाव गोकुळधाम आहे. माझ्या घरात मी, माझे आई बाबा व मोठी आई ताई असे चार जण राहतो. मग तुम्ही या ठिकाणी तुमच्या घरामध्ये जे जे तुम्ही है ना लोक राहतायत, व्यक्ती राहतायत, त्यांची नावं या ठिकाणी तुम्ही लिहू शकता. माझी आई घरातील सर्व कामे करते. माझे बाबा शेताची सर्व कामे करतात. तुम्ही या ठिकाणी तुमचे बाबा जे काम करतात ते लिहायचे. मी व ताई आम्ही रोज शाळेत जातो, अभ्यास करतो. माझ्या घराभोवती विविध प्रकारची झाडे आहेत. माझ्या घरासमोरून एक नदी वाहते, तिचं पाणी स्वच्छ आणि चवदार आहे. माझं घर म्हणजे फक्त दगड व मातीपासून बनवलेल्या भिंती नसून त्यात एक प्रकारचा जिव्हाळा आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या घराच्याबद्दल पाच सात वाक्यांमध्ये माहिती लिहू शकता. आता या ठिकाणी चित्राच्या जागी योग्य शब्दाचा वापर करून म्हण पूर्ण करायची. बघा पाण्यात राहून चित्र कशाचं दिलंय बघा, मासा म्हणजे पाण्यात राहून माशाशी वैर करू नये, वैर दुश्मनी करू नये. पुढे बघा वासरात लंगडी गाय शहाणी. बघा या प्रकारच्या या म्हणी आहेत. अडला हरी है ना, गाढवाचं चित्र दिले है ना, आणि पायधरी, तर अडला हरी गाढवाचे पायधरी. बघा इथं पाण्यात राहून माशाशी वैर करू नये, वासरात लंगडी गाय शहाणी आणि अडला हरी गाढवाचे पायधरी. आता चित्रांच्या सहसंबंध लावून गोष्ट तयार करायची. बघा फुलपाखरू दिसतंय, पतंग दिसतंय है ना, क्रिकेटचं या ठिकाणी स्टंप आहे, बॅट आहे, बॉल आहे आणि या ठिकाणी है ना आकाशाचं चित्र आहे, आकाशामध्ये पांढरे शुभ्र असे ढग दिसत आहेत. तर बघा या ठिकाणी त्याचं वर्णन केलेलं आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आणि अशा प्रकारे याची मदत घेऊन तुम्ही सुद्धा तुमच्या मनाने अशा प्रकारची काही वाक्य लिहू शकता. हे झाले मित्रांनो स्वाध्यायातील प्रश्न. आता महत्त्वाचा भाग म्हणजे अतिरिक्त महत्त्वाचे प्रश्न या कवितेवरती आधारित. घर नाही चार डॅश डॅश, घर असते देखण्या डॅश डॅश. अशा प्रकारचे हे या ठिकाणी प्रश्न बनवलेले आहेत आणि त्या ठिकाणी उत्तर बघा इथे दिलेली आहेत. बघा पहिल्याचं काय, घर नाही चार भिंती, घर असते देखण्या कृती. बघा इथं उत्तर दिलेली आहेत, तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकताय. आता दुसरा प्रश्न आहे, एक दोन वाक्यात उत्तरे लिहा. घर कसल्या कृती असते? तर बघा घर देखण्या कृती असतं. घर म्हणजे कशी वास्तू असते? तर घर म्हणजे आनंदी वास्तू असते. घरात कशा भावना हव्यात? तर घरामध्ये ओल्या भावना हव्यात. घराला स्वतःचा असा काय असतो? तर बघा घराला स्वतःचा असा आपला चेहरा असतो. घर काय काय शिकवतं? तर घर आपल्याला पाहायला, चालायला, धावायला, लढायला आणि डो दुःखाचा डोंगर चढायला शिकवतो. घरातने कशाचे भान ठेवावे? तर घराने काळाचे भान ठेवावे. घरात अपार कष्ट कोण करतं? अपार म्हणजे खूप जास्त, तर ती करते म्हणजे आई करते. घरात सुंदर गोष्ट कोण सांगते? तर घरात सुंदर गोष्ट ही आजी सांगते. आणि घरात गप्पा मारणारे कोण असतात? तर आजोबा असतात. तर मित्रांनो प्रस्तुत कवितेवरती आधारित समानार्थी शब्द बघा. घर म्हणजे सदन, पास्त किंवा निवास, जिव्हाळा म्हणजे प्रेम, पहिली म्हणजे प्रथम, शाळा विद्यालय, कहाणी म्हणजे गोष्ट किंवा कथा, चेहरा म्हणजे तोंड किंवा वदन, डोंगर पर्वत, काळ वेळ, मूल्य म्हणजे आदर्श, कष्ट परिश्रम. आता पुढं आहे विरुद्ध विरुद्धार्थी शब्द. देखना म्हणजे विद्रूप. बघा देखना या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे विद्रूप. म्हणजे देखना म्हणजे सुंदर दिसणारा आणि विद्रूप म्हणजे वाईट दिसणारा. एक अनेक, आनंद दुःख, ओल्या सुख्या ना, जिव्हाळा द्वेष, मत्सर है ना, पहिली शेवटची, असते नसते, ज्ञान अज्ञान, सुंदर कुरूप, आजी आजोबा, जवळ दूर. आता बघा शब्दांचे वचन बदला. घर एक वचन, अनेक वचन घरे, भिंत भिंती, खोली खोल्या, ओली ओल्या, शाळा दोन्ही वचनामध्ये पण शब्द सारखाच राहतो.
त्यानंतर निवारा निवारे, कहाणी कहाण्या, चेहरा चेहरे, मूल्य मूल्ये, गोष्ट गोष्टी. आता बघा, घर म्हणजे काय नसतं, तर घर म्हणजे चार भिंती, एक वस्तू, नुसत्या खोल्या, नुसता पसारा आणि केवळ निवारा. तर घर म्हणजे काय असतं? देखण्या कृती, आनंदी वास्तू, ओल्या भावना, जिव्हाळा आणि शिक्षणाची पहिली शाळा. तर खाली काही शब्द दिलेले आहेत आणि त्यांचे अर्थ दिलेले आहेत. बघा, नादिष्ट म्हणजे छंद असणारा, गर्विष्ठ म्हणजे गर्व असणारा, कनिष्ठ म्हणजे लहान है ना, वरिष्ठ म्हणजे मोठा असणारा आणि इष्ट म्हणजे चांगले. आता चित्राच्या जागी योग्य शब्दाचं वापरण करून मन पूर्ण करायचं. हातच्या, आता हे चित्र कशाच दिसतंय तुम्हाला बघा है ना, कंकण म्हणजेच बांगडीचं चित्र आहे, पण त्याला मनीमध्ये उपयोग करताना हातच्या कंकणाला आरसा कशाला. आणि बघा दुसरं दिलेलं आहे नाकापेक्षा मोती जड. बघा इथं मोत्याचं चित्र आहे, ते चित्र या ठिकाणी दिलं नाही, पण मन बघा नाकापेक्षा मोती जड. तर मित्रांनो, प्रस्तुत घर या कवितेमधून आपल्याला काय संदेश मिळतो, तर थोडक्यात परिचय बघा. घर या कवितेत धुंडीराज जोशी यांना घर म्हणजे केवळ चार भिंती नसून त्या पलीकडेही बरेच काही असल्याचा विचार मांडला आहे. घर एक आनंदी वास्तू असून त्या घराशी जिव्हाळा अनेक भावना निगडीत असतात. हे घरच आपल्याला अनेक गोष्टी शिकवतं, आपल्याला समाधान देतं आणि याच घरात आजी आजोबा सगळ्यांच्या आठवणी सामावलेल्या असतात. घरासंबंधीचं फार सुंदर विचार या कवितेमध्ये मांडलेले आहेत. अशा प्रकारे या कवितेतून मिळणारा थोडक्यात सारांश आपण या ठिकाणी पाहिला. तर कवितेमध्ये आलेले शब्द आणि त्यांचे अर्थ या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, त्यांच्या इंग्रजीमध्ये पण अर्थ दिलेले आहेत. काही शंका असेल, काही समजलं नसेल भाग, तर मित्रांनो कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लक-, नक्की लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, म्हणजे त्यांनाही या गोष्टीचा फायदा होईल. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.